सजना हा एका ग्रामीण भागातील चित्रपट, ग्रामीण भागातील कलाकारांना घेऊन ग्रामीण भागातील व्यक्तीनं, पण ती व्यक्ती साधीसुधी नसून एक जगविख्यात पेन्सिल आर्टिस्ट म्हणून पूर्ण जगामध्ये नावारूपाला आली आहे, असे आपले शशिकांत धोत्रे सर हे आपल्यामध्ये आज उपलब्ध आहेत. तर त्यांना तुम्ही जे काही ह्या सिनेमाबद्दल प्रश्न असतील ते विचारू शकता. धन्यवाद.
तुम्ही बोला, तुम्ही सांगा माहिती.
हे सिनेमा आता बघितलं का कोणी काय? मग त्यातलं काही वाटलं तुमच्या?
क्वेश्चन आहे. सध्या सचिन पिळगावकरांचा सल्ला हा खूप ट्रेंडला चालतोय, तर तुम्हाला सचिन पिळगावकरांनी कुठला सल्ला दिला होता का पिक्चर काढण्याच्या वेळेस?
नाही नाही, असं मोठे आहेत ते, खूप वर्षांचा अनुभव आहे. जेवढं माझं वय आहे तेवढं त्यांचा कामाचा अनुभव आहे. त्यामुळं मी असं गमतीत तर घेणार नाही अजिबात. पण सल्ला वगैरे नाही, असं काय आमचं आम्ही ओळखत नाही एकमेकांना.
दुसरा क्वेश्चन असा होता की आम्ही पिक्चर आता बघितला, बऱ्यापैकी आम्ही पिक्चर बघितला आता, तर त्याच्यामध्ये एक उच्चवर्णीय आणि साध्या जमातीतल्या लोकांचा दरी दाखवलेली आहे. तर ही दरी उच्चवर्णीयांना टार्गेट करण्यासाठी असं काही आहे का? कारण ते बऱ्याचशा सोशल मीडियावरती अशा प्रकारे पिक्चरची ट्रोलिंग केली जाते, तर तुमचं इंटेन्शन काय होतं नेमकं पिक्चर काढण्याच्या वेळेस?
नेमका तुम्ही शेवटच बघितला नाही, त्याचा हा प्रश्न नसता पडला. उच्चवर्णीय असो की दलित असो, दोघांचं सामंजस्य, प्रेम कसं ऍक्सेप्ट करायचं असते, प्रेम करायचं कसं असते, प्रेम निभावायचं कसं असते, एकतर्फी प्रेम केलं तरी ते कसं करायचं निभावायचं असते, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या सिनेमात शेवटी दिलेली आहेत. ते मी आता सांगत नाही, मात्र सिनेमाचा जो शेवट आहे त्यातच सगळं आहे. दया, शील, करुणा, प्रेम, भावना, शिका, संघटित व्हा वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचा आदर आदर्श तिथं सगळं आहे.
आपण चित्रकला क्षेत्रात असताना या चित्रपटाची कल्पना कशी सुचली आपल्याला, काय या संदर्भात सांगा.
चित्रपट बनवायची इच्छा खूप लहानपणापासून आहे आणि ह्या गोष्टीची कल्पना म्हणजे ही गोष्ट नव्हती आधी, वेगवेगळ्या घटना होत्या ज्या मी स्वतः बघितल्या होत्या, ज्या काही घटना मी स्वतः अनुभवल्या होत्या, त्या अनेक घटनांचा मिळून ही एक गोष्ट झाली आणि मग त्या गोष्टीचा हा सिनेमा झाला.
एक दुजे के लिए, सैराट या दोन पिक्चरमधनं प्रेम कहाणी दाखवली, तर समाज प्रबोधनापर ह्याच्यात तुम्ही सजना दुसरं काय दाखवण्याचा प्रयत्न केला?
100% शेवट म्हणून गडबड झाली.
शेवट न बघितल्यामुळं हे झालं. शेवट बघितला असतं तर कदाचित प्रश्नाऐवजी तुमच्याकडे उत्तरच असते. तो जो शेवट आहे सिनेमाचा, तो एक दूजे के लिए किंवा तो सैराट किंवा अशा कुठल्या सिनेमाशी तुलना नाही करता येत त्या शेवटाची. त्याची तुलना कशासोबत करता येईल तर प्रेम ह्या एका शब्दासोबत करता येईल, जे जगातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ते कसं निभावायला पाहिजे, ते कसं मिळवायला पाहिजे, नाही मिळवलं तरी ते कसं पचवायला पाहिजे, आणि पालक म्हणून पालकांनी पण कुठल्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे, जात पात का कर्तृत्व, ह्या अशा अनेक गोष्टींची उत्तरं शेवटला आहेत. आणि नेमकं तर तुम्ही बघितलं नाही असं.